चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक यापुढे होणार सामना असेल आर्यन स्पोर्ट्स शेलू कर्जत विरुद्ध श्री गणेश वाशी रोहा. तर मैदान क्रमांक दोन भैरेश्वर माळी विरुद्ध जागमाता काकलकर. या चारही संघांसाठी हा पहिला पुकार असेल.
प्रेक्षकांना मोठा परिणाम आहे, प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं आहे आपल्याला. त्यामुळे सामने जे पुकारतील त्यांनी त्वरित मैदान क्रमांकाचा ताबा घ्यावा अशा आमच्या कमिटीच्या वतीने विनंती करतो मी पुन्हा एकदा, कारण प्रेक्षक रसिकगण हा मायबाप जर असेल तरच सामन्याला मजा येतोय. त्यामुळे कुठलेही संघ जर चला ग्राउंड नंबर दोन ला ऋषिकेश माळी आपण लाईन म्हणजे तयारी करा कृपया करून. आहेत ना ऋषिकेश माळी, स्वागत करू मंदार करू, आपण पक्ष ना कृपया करून राईन मॅन स्कोर बोर्ड आणि पंच सामना चालू करा मैदान क्रमांक दोन. चला धनंजय मुंबईकर काय तरी बोलतात तर आमच्यापर्यंत आपला आवाज पोहोचवा, कारण उद्या म्हणजे आजच अक्षय तुझ्या शुभमुहूर्त आपला लाईन मार्ग सोनार आपला सामना जरा गेले आहेत. सामने कुठलेही दिरंगाई हो, न होता सामने कंटिन्यू चालू ठेवा. पंचांना मी आमच्या कमिटीच्या वतीने आग्रहाची विनंती करतो. सामने थोडस उशिरा होत आहेत आणि प्रेक्षकांचा थोडा खोळंबा होत आहे, त्यामुळे प्रेक्षकांना मनोरंजनासाठी आपले सामने ठेवले आहेत. जर प्रेक्षक असतील तरच सामन्यांना रंगत आणि मजा येते, त्यामुळे प्रेक्षकांचा कुठलाही हिमोड करू नका अशी मी आपल्या संघाच्या कमिटीच्या वतीने सर्व संघांना आणि कर्णधारांना विनंती करतोय.
दहा मिनिटाचा खेळ व्हायचा आहे सामना.
अक्षय तृतीया मुहूर्तावर हे भव्य असे कबड्डी स्पर्धा माननीय महेश मोहिते आणि त्यांच्या मनस्वी मोहिते यांच्या सानिध्याने ही स्पर्धा आयोजित केली आहे. तसेच दमदार आमदार आपल्या अलिबाग विधानसभाचे आमदार माननीय महेंद्र शेठ दळवी यांच्या सानिध्यावर ही स्पर्धा नूतन क्रीडा मंडळ चेर आणि लक्ष्मीनारायण मंडळ चेर यांच्या तर्फे आयोजित केले आहे. त्यामुळे सामने कुठल्याही दिरंगाई न होतं थोडं उशीर झालेला आहे, त्याबद्दल मी आमच्या मंडळाच्या आणि कमिटीच्या वतीने दिलं दिलगिरी व्यक्त करतो.
धन्यवाद. खरं तर रसिक वर्ग या मुरुड तालुक्यातील प्रचंड दर्दी रसिक आपल्याला बघायला मिळतोय. या वेळेस मात्र निखिल शिर्केला जेरबंद केलं जात आहे. सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते धावीर रोहा संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल आता मात्र अनिरुद्ध भोसले हा जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. उंचीपुरा सडपातळ बांधा असेल तरी देखील प्रचंड क्षमता आणि ताकद या खेळाडूमध्ये आहे असं अनिरुद्ध भोसले. रायगड कबड्डी लीग मध्ये ज्याने विशेष नावलौकिक मिळवलं असा हा अनिरुद्ध.
सर्व सामने उत्कंठा होतील, ह्यात काही तीळ मात्र शंका नाही. तेवढे यांच्या सानिध्यातून ही स्पर्धा इथं आयोजित केले लक्ष्मी नारायण आणि आश्चित शुभ मुहूर्तावर ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आज खरोखर ज्या ज्या स्पर्धकांनी ज्या ज्या संघाने भाग घेतला यांचा मनपूर्वक मी आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. सर्व पंच दर्शक आहेत इथं, तसेच त्यांचे अध्यक्ष आणि कमिटी मेंबर यांचाही मी मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद. यावेळेस मात्र चढाई करता आपल्याला बघायला मिळतोय सुमित शिर्के, एक जबरदस्त खेळाडू, अष्टपैलू असा हा या रायगड जिल्ह्याचा संस्थापक. नुकतेच श्रीवर्धन येथे झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये रोख रक्कम पंचावन्न हजारासह प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला हा मातृछाया कुर्डूस संघ का ह्या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व कायम करेल बघूया. काय ठरेल आणि काय बिघडेल हे येणारा काळच आपल्याला सांगून जाईल, कारण दोन्ही संघ मातब्बर आहेत. मातृछाया कुर्डूस विरुद्ध धावीर रोहा.
या क्रीडांगणासाठी मैदानासाठी जी जागा उपलब्ध करून दे नारायण चौरकर, मोहन चौरकर, महेंद्र चौरकर आणि प्रभाकर चौरकर यांचं मी मनपूर्वक इथं आभार मानतो. कारण खरोखर अतिशय मेहनतीने आम्ही ही स्पर्धा इथं आयोजित केली आणि यासाठी क्रीडांगण उपलब्ध नव्हते, परंतु त्यांनी कुठलीही दया न व्यक्त करता आमच्यासाठी जागा उपलब्ध आणि क्रीडांगण उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल चौरकर बंधूचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो आमच्या मंडळाच्या वतीने.
आता मात्र थर्ड रेड करिता हा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. बघूया काय या खेळाडू थर्ड रेड सक्सेस करेल. नितेश थळे, गौरव पाटील, सुमित शिर्के या मातब्बर खेळाडूंच्या विळख्यामधून काय खेळाडू सुटेल. निश्चितच मित्रांनो जेरबंद झालाय. सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते आकाशच्या माध्यमातून.
प्रत्युत्तर दाखल मात्र योगेश. नऊ नंबरच्या जर्सीमध्ये हा एक वेगवान चढाई पाहता आपल्याला बघायला मिळतोय. या वेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल आणि सक्सेसफुल करून दाखवली आहे. अर्थातच सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते धावीर रोहा संघाच्या माध्यमातून. चढाई करता पुन्हा एकदा अनिरुद्ध भोसले. पाचास एक समीकरण असेल.
मी मनपूर्वक आभार मानतो जे जे डब्ल्यू कर्मचारी वर्गाचे, ज्यांनी शटडाऊन असताना सुद्धा आमच्या या क्रीडा स्पर्धेला भरभरून प्रतिसाद देतोय. की चोख भूमिका निभावत जे डब्ल्यूचे कर्मचारी वर्ग, कॉन्ट्रॅक्ट असू दे किंवा जे डब्ल्यू एम्प्लॉय असू दे, त्यांनी आम्हाला जे सहकार्य करतात त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. शटडाऊन असताना सुद्धा आमचे जे कर्मचारी इथं उपलब्ध आहेत त्यांचा मी कमिटीच्या वतीने पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. त्वरित माईक पाशी येणे जगदीशजी चवरकर.
मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन दोनही सामने मात्र रोमांचक होणार यामध्ये शंका नाही. निशांत म्हात्रे मैदान क्रमांक दोन वरती चढाई करिता माघारी परततोय.
रोयावाले का तो रॉयल का नाही रे, मला वाटलं काही रॉयवाल्यांची तो
तर मैदान क्रमांक एक वरती अनिरुद्ध मात्र माघारी परतला.
नाही, युट्यूब चॅनल आहे.
रा राकेश पाटील ना आला ना तेव्हा बोलतो तू आहे तिथं.
प्रत्युत्तर दाखल सुमित शिर्के. सहाचा डिफेन्स असेल. बोनस ऑन सुमित करिता.
हा मग त्या राकेश पाटील नाही केलाय मग तो धावीरमध्ये
या रायगड जिल्ह्यामध्ये जबरदस्त अष्टपैलू खेळाडूंमध्ये
आज अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आज म्हणजे आजच सकाळी आठ वाजता अभिषेक पूजा,
जाम गेला.
त्यांना काय
मेन रेडर आला आता.
तसेच इथं एक बक्षीस आले अनिरुद्ध भोसले यांना दोनशे रुपयाचे पारितोषिक इथं आलेले आहे. सामना संपल्यानंतर स्वतंत्र माझगाव या संघाकडून अनिरुद्ध भोसले यांनी दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे. सामना संपल्यानंतर आपल्या मायपाशी येऊन ते बक्षीस घेऊन जाणे. अनिरुद्ध भोसले यांसाठी दोनशे रुपयाचे पारितोषिक स्वतंत्र माझगाव यांच्याकडून. तसेच गेल्या वर्षी इथं बक्षिसाचा संघ ठरला होता धावीर स्पोर्ट्स रोहा, मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा मी विनंती करीत आहे.
चला मित्रांनो, आपण तयारीत राहायचं. मैदान क्रमांक एक आर्यन स्पोर्ट्स शोलू विरुद्ध श्री गणेश वाशी, तर मैदान क्रमांक दोन भैरेश्वर माणे विरुद्ध जागमाता काकलघर. या चारही संघांनी तयारीत राहायचं. तिसऱ्या पुकाराला या ठिकाणी संघ उपस्थित राहणं बंद.
चाललंय, भरपूर सामन्याला विलंब होत आहे, प्रेक्षकांचा खोळंबा होता कामा नये. सामने कंटिन्यू चाले राहिले पाहिजे ही आमच्या कमिटीच्या वतीने विनंती आहे.
पुन्हा एकदा निखिल शिर्के, एक भरधाव वेगाचा बादशाह म्हणून निखिलकडे पाहिलं जातं. बोनस गुण टिपण्यामध्ये माहीर असलेला खेळाडू, परंतु यावेळेस बोनस गुण नसेल. काय रणनीती आजमावेल निखिल?
आयला दोघं पण गेलं.
आता मात्र सात आणि चार चढाई करता हा गौरव नाईक एकटा एकावला खेळाडू. दहा आणि चार, सहा गुणांचा फरक असेल दोन संघाच्या दरम्यान. बघूया यावेळेस गौरव कितपत प्रयत्न करतोय. काय आपल्या संघाला नवसंजीवनी देईल हा कर्णधार? कर्णधार आहे, जबाबदारी मोठी असेल. निसटण्याचा प्रयत्न, परंतु जेरबंद होतोय. सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते कुर्डूस संघाच्या माध्यमातून.
कुर्डूस टॉपला आहे सध्या, लागोपाठ दोन फायनल मार.
यावेळेस मात्र पुन्हा एकदा सुमित शिर्केला निदान रेषेवरती अडवलं जात आहे. यावेळेस मात्र अनिरुद्ध भोसले, जर्सी क्रमांक शून्य तीन, एक उंची पुरा खेळाडू, यावेळेस कमबॅक करावा लागेल. यशस्वी चढाई आपल्याला बघायला मिळते. प्रत्युत्तर दाखल आता मात्र निखिल शिर्के बारा नंबरच्या जर्सीमध्ये. पाच आणि तेरा अशी गुणतालिका असेल. आठ गुणांचा फरक. बघूया निखिल कितपत प्रयत्न करतोय. माघारी परतलाय. प्रत्युत्तर दाखल अनिरुद्ध भोसले. वारंवार चढाया करेल यामध्ये मात्र शंका नाही. एक भरधाव वेगाचा बादशाह अनिरुद्ध.
हम्म.
यावेळेस मात्र थर्ड रेड.
Nikhil Shirke confidence level बघा मित्रांनो, स्वतःला इतका सक्षम बनवा की निश्चितच मित्रांनो घेतला पाऊल पुन्हा एकदा माघारी घेण्याची वेळ आली नाही पाहिजे. यशस्वी बोनस. प्रत्युत्तर दाखला एक नवोदित खेळाडू, त्याला संधी मिळते. बघूया कितपत प्रयत्न करतोय धावीर रोहा संघाकरिता. यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरतोय. चला मित्रांनो, मध्यंतर होतो, पूर्वार्ध होतोय. मैदान क्रमांक दोन वरती त्या ठिकाणी आपल्याला दुसरा पुकार असेल, आपण देखील तयारीत राहायचं आहे. भैरेश्वर माणी विरुद्ध साक माता काकलघर आपल्याकरिता दुसरा पुकार, मैदान क्रमांक दोन. तिसऱ्या पुकारला संघ उपस्थित राहणं बंधनकारक असणार आहे.
अनिरुद्धला चान्स आहे यार, टाक ना पाय. आता त्या जाटा करणार आहे, मगाशी चान्स होता मस्त की बोनस मारायला.
निखिल शिर्के वारंवार चढाई करतोय
आता जाऊन ये लवकर.
आणि सक्सेसफुल देखील होत आहे. अनिरुद्ध भोसलेचं सक्सेस होणं या ठिकाणी अत्यंत महत्वाचं असेल धावीर रोहा संघाकरिता. तर कबड्डीचा खेळ म्हटला की अफाट आशा मैदानी तू येशी वेळोवेळी, चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळी. अरे लय भारी या बचाव पट्टो सुंदर पकड राखी, आणि मागे टपला कोपरा रक्षक तू साव दळण्या डाव, मागे टपला कोपरा कोपरा रक्षक तू साव दळण्या डाव. या साऱ्यांना चुकवशील तर चांगल्या प्रकारे हवा. आणि चतुर येथे सावज होतो तोच येथे.
पाच मिनिटं दिली का रे? नाही नाही, लाईनवर पडला पाहिजे.
शेवटची पाच मिनिटं असेल आणि आघाडी मात्र दहा गुणांची असेल. अर्थातच मातृछाया कुर्डूस संघाकडे यावेळेस
कशाला मग टच धरतात,
सोमेश शिर्के चढाई करिता.
टच देतात तर.
कॉर्नरचा प्लेअर पाहिजे होता एक.
बोनस मी कवर ना लोन टाकायला पाहिजे तेव्हा मॅच निघणार.
हम्म. कॉर्नरचा प्लेअरच नाही रे.
सात आणि सोळा नऊ गुणांचा फरक असेल अजून देखील कुर्डूस आणि रोहा या दोन संघाच्या दरम्यान. कमबॅक करावा लागेल धावीर रोहा संघ. सुमित शिर्केची चढाई,
शप्पथ.
जबरदस्त प्रयत्न, टीट फॉर the tag, जशास तसं प्रत्युत्तर दोन्ही संघांच्या माध्यमातून वारंवार दिलं जात आहे. यावेळेस मात्र योगेश.
थर्ड आता मोबाईल घ्या आता.
आठ आणि सोळा. आता मात्र योगेश थर्ड रेड करिता.
उडल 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 उडल.
ही थर्ड रेड मित्रा व्हॅलिड करावी लागेल, अन्यथा संघ निश्चितच काहीशा प्रमाणामध्ये बुचक्यात पडू शकतो. यावेळेस अँकल होल्ड. आता मात्र चढाई करिता अनिरुद्ध भोसले. चार असे एक समीकरण असेल. डीप रेडचा प्रयत्न आणि मात्र जेरबंद होतोय. सुंदर पकड.
नाही आता नाही, तो टाइम घालवला ती, टाइम घालवला तिथं.
हम्म धावता पॉईंट भेटला तुला.
चला तिसरा व अंतिम पुकार मैदान क्रमांक एक करिता आणि दोन करिता. आपल्या करिता तिसरा व अंतिम पुकार, आपण मैदानाकडे चालायचं आहे. आर्यन स्पोर्ट्स शेलू कर्जत विरुद्ध श्री गणेश वाशीरोहा मैदान क्रमांक एक, तर मैदान क्रमांक दोन भैरेश्वर माणी विरुद्ध जाग माता काकलघर.
पडलं.
आपण त्वरित मैदान क्रमांक एक कडे आणि दोन कडे चला. आता मात्र हा एक नवोदित खेळाडू, याला संधी मिळते. रेड व्हॅलिड करावी लागेल. निदान रेषेवरती अडवलं गेलंय, टच लाईन वरती अडवलं गेलंय खेळाडूला.
आयशी
जाऊन ये कुठं लोन टाकायचं ना, जाऊन ये करते.
जाऊन ये ना, लोन टाकायचं आहे लय.
आता मात्र थर्ड रेड यावेळेस चढाई करता निखिल शिर्के.
बघा कितपत प्रयत्न करतो निखिल. ही थर्ड रेड व्हॅलिड करावी लागेल. या वेळेस मात्र अचूकरित्या मध्यरक्षकाला टिपला जातोय. खऱ्या अर्थाने मित्रांनो, ग्रामस्थ डोंगरी सुभा संस्था यांच्या माध्यमातून रायगड जिल्हा भंडारी चषक दोन हजार पंचवीस आपल्याला बघायला मिळते. भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला बघायला मिळणार आहे
संपली
संपले का?
डोंगरी सुभा या ठिकाणी.
डोंगरीला आहे. कधी आहे?
तीन मेला.
तीन मेला.
रोख रक्कम पंचवीस हजार रुपये प्रथम क्रमांक, पंधरा हजार रुपये द्वितीय, तृतीय चतुर्थ क्रमांकासाठी प्रत्येकी सात सात हजाराचं पारितोषिक असणार आहे. चारही संघांना विनंती आहे, कृपया आपण मैदानाकडे चला. माणी काकलघर मैदान क्रमांक दोन, शेलू आणि वाशिरवा मैदान क्रमांक एक, त्वरित चला.